नमस्कार, मी नीना Anu Neenu vlogsमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते आहे. आज सकाळी सकाळीच ठरवलं आणि आम्ही निघालो एकविरा मातेच्या दर्शनाला. आम्ही या ठिकाणी पुण्याहून ओल्ड मुंबई हायवेनी जायला निघालो. रस्त्यातच असे बरेच बायकर्स मंडळी सलग एकामागोमाग एक जात होते. बघायला फारच मजा येत होती. सकाळी सात वाजता आम्ही हा प्रवास सुरू केला. सगळीकडे कोवळ्या उन्हामुळे मस्त सोनेरी अशा छटा उमटल्या होत्या आणि रस्त्याने जाताना सुंदर वाटत होतं. श्री क्षेत्र एकविरा देवस्थानाच्या प्रवेशद्वारातून प्रवेश करताच अशा समोर सुंदर डोंगररांगा दिसतात आणि ह्या पुढच्या प्रवेशद्वारामधनं आत गेल्यावर राईट हँडनी आपली फोर व्हीलर असेल तर डायरेक्ट तुम्ही वरपर्यंत म्हणजे डोंगराच्या मध्यभागापर्यंत नेऊ शकतात किंवा इथेच पार्किंग करून पुढे मुख्य म्हणजे पायथ्याशी असलेल्या मंदिरापासून डायरेक्ट तुम्ही पायऱ्यांनी वरती जाऊ शकतात. इथेच बाजूला रिक्षा स्टँडही आहे, जो आपल्याला मळवली किंवा लोणावळा रेल्वे स्टेशनपर्यंत नेऊन पोहोचवतो. आम्ही आमची गाडी इथेच पार्किंगमध्ये पार्क करून पायीच निघालो. रस्त्याच्या दुतर्फा प्रसादाची, ओटीची, पूजेच्या साहित्याची दुकानं होती आणि ती जस्ट उघडायला सुरुवात झाली होती. प्रथम आम्ही पायथ्याशी असलेल्या आई एकविरा मातेच्या मंदिरात दर्शनाला गेलो. वातावरण अगदी प्रसन्न वाटत होतं आणि गर्दी नसल्याने आम्हाला दर्शन अगदी सुंदर झालं. एकविरा आईचं हे रूप फारच तेजस्वी वाटत होतं. खूप प्रसन्न वाटत होती मूर्ती पाहताना. आता आम्ही पहिल्या पायरीचे दर्शन घेऊन पुढील पायऱ्या चढायला सुरुवात केली. भगवान परशुरामांची आई म्हणजेच आई एकविरा माता. भारतात निरनिराळ्या ठिकाणी आई रेणुका माता म्हणून या देवीची पूजा केली जाते. महाराष्ट्रातील विशेषतः मुंबई, ठाणे, रायगड, कोकण भागातील कोळी, आगरी, माळी, कुणबी आणि इतर लोकांची एकविरा आई ही कुलस्वामिनी आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून आई एकविरा मातेची ख्याती आहे. चैत्र आणि अश्विन महिन्यात या देवीची मोठी यात्रा भरते.
या दोन्ही यात्रांना कोकणातील कोळी बांधवांसह राज्यातील अनेक भाविक येथे दर्शनास आणि नवस फेडण्यासाठी येतात. ते इथे सुरुवातीपासूनच ते शेवटच्या पायरीपर्यंत तुम्हाला पूजेचं, ओटीचं सर्व साहित्य मिळतं. आणि इथे प्रवेश केल्यावर प्रथमच आपल्याला दर्शन होते ते येथील कार्ल्या लेण्यांचं. आम्हीही ओटी घेऊन मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी रांग लावली. आम्हाला दर्शन घ्यायला जास्त वेळ लागला नाही. पंधरा मिनिटात आमचं व्यवस्थित दर्शन झालं. गाभाऱ्यात जाऊन सुंदर दर्शन झाले. देवीचं ते तेजस्वी रूप पाहून आम्हीही खूप प्रसन्न झालो. अगदी प्रसन्न मनाने गाभाऱ्यातून बाहेर आलो. मन खूप उत्साहित झाले होते आणि वेगळीच ऊर्जा घेऊन तिथनं बाहेर पडताना खूप प्रसन्न, अगदी प्रफुल्लित वाटत होतं. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाजूनीच कार्ला लेण्यांचेही प्रवेशद्वार आहे. तिथे प्रवेश मिळवण्यासाठी पंचवीस रुपये प्रत्येकी शुल्क भरावा लागतो. हा आहे मंदिराच्या सभोवतालचा सुंदर आणि भव्य परिसर. मंदिराच्या आवारात प्रवेश करतानाच उजव्या हातावर ग्रॅनाइटच्या अशा दगडावरती या कार्ला लेण्यांबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे आम्ही एकविरा आईचं दर्शन घेतलं आणि मंदिराच्या सभोवताली आम्हीही भरपूर फोटो क्लिक केले. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.